कायदेशीर सल्ला याबाबतीत जे देतात त्यांच्या मनात शंका आहे, माझ्या मनात शंका आहे. तर हा प्रश्न सुटला तर मला आनंद आहे, पण जे काल विधेयक पास केलं एक्झॅक्टली असंच विधेयक दोन हजार असं हे
अठरा चौदा आणि
पृथ्वीराज असताना दोन हजार चौदाला एक केलेलं होतं, ते हायकोर्टातच रिजेक्ट झालं.
चौदाला.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस आल्यावर त्यांनी हाच बेस धरून बिल मांडलं, ते हायकोर्टात मंजूर झालं, सुप्रीम कोर्टात नामंजूर झालं आणि आज एक्झॅक्टली तेच बिल या ठिकाणी मांडून काल पास केले. आता या सगळ्या मंडळींनी विरोध केला नाही, त्याचं कारण आहे की जरी काही प्रश्न असले तर या निमित्तानं हा प्रश्न सुटत असेल तर विरोधासाठी विरोध नको, ही भूमिका आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी घेतली आणि एकमताने हा निर्णय घेतला. पण कदाचित तुम्ही बघत असाल की एक बापट नावाचे घटनेचे जाणकार आहे, त्यांचंही स्टेटमेंट काल होतं की हे तिकडं शक्य दिसत नाही. बघूया आता काय होतं.